सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान केलं म्हणून आणि नियमबाह्य रस्त्याची खोदाई केली म्हणून ठेकेदार, जे सी बी चालक व फॉकलँड चालक यांच्या विरोधामध्ये जुन्नर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाप्रमुख मकरंद पाटे व त्यांच्या सहकाऱ्यांनी याबाबतचे या रस्त्यावर आंदोलन केले व संबंधित अधिकाऱ्यांना ठेकेदाराच्या विरोधात जुन्नर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यास भाग पाडले. हे प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात. Bureau report, Vighnahar Times, Junnar. Machine चालू आहे, केबलचे वायर जोडलेली आहे, काय तुमची मागणी काय?
हा हा हम्म. सार्वजनिक बांधकाम विभागाचा हा जो रस्ता आहे ना प्रजिमा पाच, याच्यामध्ये जुन्नर, वडद आणि पारोंड्याला असा रस्ता जातो. या रस्त्याला आत्ता म्हणजे आम्हाला कळलेली माहिती दोन अं, दोन तीन दिवसापूर्वी का ह्या रस्त्याला इथून आहे ना केबल जी आहे ती गाडत गेलेली आहे.
कुठली केबल, कोणाच्या कंपनी?
केबल काहीच माहिती नाही आम्हाला, फक्त आम्हाला स्थानिकांकडून माहिती अशी मिळाली की केबल गाडेल, कोणतरी केबल गाडलेली आहे. याच्यामध्ये पोकलँड असतील, जे सी बी असतील, अनेक अशा गोष्टी याच्यामध्ये होत्या आणि याची गाडत गाडत गेली. त्याच्यानंतर आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारलं की बाबा हा सदर सदर प्रकार काय, तर त्यांनी सांगितलं की त्या सं- संदर्भात कोणतीही परवानगी त्याला नाही, अशीच गाडली. आम्ही पोलीस स्टेशनला पत्र पण दिलेलं आहे. मग पत्र दिलेलं असताना पोलीस स्टेशनला जाऊन त्यांनी पत्र पण दिलेलं असताना आणि अशा पद्धतीने जर
नाही, पत्र देण्याविषयी कंप्लेंट करा, गुन्हा दाखल का नाही केला?
गुन्हा त्यांनी आता पत्र दिले, त्यांनाच विचारते आता समोर आहे साहेब, साहेब उभे आहेत, गुन्हा का गुन्हा का दाखल झाला नाही त्याच्यामध्ये.
साहेब, पोलीस स्टेशनला पत्र देण्यात काय अर्थ नव्हता, तुम्ही संबंधितांना गुन्हा दाखल का नाही केला?
पत्र गुन्हा दाखल करण्यासाठी आम्हाला आधी पत्रव्यवहार करावा लागतो. तो पत्र आम्ही मागच्या आठवड्यात एक दिलं आणि आज एक पत्र दिलेलं आहे.
नाही, गुन्हा दाखल करायला पत्रव्यवहाराची काय गरज आहे?
नाही, पत्र ऑफिशियली आहे ना साहेब,
मग ऑफिशियली गुन्हा दाखल होत नाही का?
ऑफिशियली पत्र दिलं मी आणि त्या पत्र तुम्हाला वाटलं तर व्हॉट्सअपला मी मजकूर असा आहे, वाचून दाखवतो.
पत्र काय दिले? नाही, काय मजकूर काय? लोकांपुढे खरं जायला हवं.
हो, आजचं पत्र असं आहे, जुन्नर वडद पारोंडे प्रजिमा पाच किमी दोन ते सात मध्ये उजव्या बाजूस, म्हणजे ही बाजू उजवी बरं का, हा Vodafone Idea telecom infrastructure limited या कंपनीने रस्त्याच्या बाजूस विना परवाना खोदकाम करून शासकीय मालमत्तेचे नुकसान केले बाबत.
पश्चिम बाजूला
खाली मी असं लिहिलंय, वरील रस्त्याच्या बाजूने केबल टाकणे कामी श्री वैयक्तिक त्या कॉन्ट्रॅक्टरचं नाव लिहिलंय शेखर घुमटकर खेड या कंत्राटदाराने काम घेतलेले आहे.
काय नाव आहे?
त्यांचा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव एकोणऐंशी ब्याऐंशी अठ्ठावीस चौदा. अनधिकृत काम कर करण्यास संदर्भे पत्राने पोलीस स्टेशन जुन्नर यांना कळवण्यात आले होते. याच्या अगोदर एक पत्र दिलेलं आहे.
पोलीस स्टेशनला पोलिसांनी काय केलं?
हो, हे दुसरं पत्र आहे. पुढचं आता त्यांना विचारावं लागेल, ते मला नाही सांग.
तुम्ही का नाही विचारलं पोलिसांना?
नाही, मी आता हे सेकंड पत्र दिलं ना साहेब मला, हे मी आता हे झाल्यानंतर त्या
मग आता पोलिसांना कधी विचारणार आहे साहेब? लावा ना पोलिसांना फोन.
फोनपेक्षा पुढचं वाचतो.
बर,
या अनुषंगे पुढे दिलेले तक्त्यानुसार व्होडाफोन वरील ठेकेदाराने विनापरवाना खोदकाम करून शासकीय मालमत्तेचे नुकसान केलेले असल्याने खालील तक्त्यानुसार दंडात्मक रक्कम वसूल करून कं कंपनी व व्यक्ती वर कडक कारवाई करण्यात यावी. मग तक्ता काय लिहिला मी? अनुक्रमांक वड रस्त्याचे नाव वडज पारुंडे प्रजिमा पाच किमी दोन ते सात मध्ये उजव्या बाजूस मोजमाप पाच किलोमीटर लांबी आहे, त्याला तीनशे रुपये हे साईड पट्टीचा रेट आहे नुकसान केलं म्हणून. असं पंधरा लाख रुपयाचं मी ते नुकसान भरपाईचा दावा पोलीस स्टेशनला कळवला.
सर, आता पोलीस कसा रिकव्हर करून देणार? पोलिसांचं काम गुन्हा दाखल करून देण्याचं काम
पोलीस नाही, त्याच्या त्या कंपनीवर ते बोजा चढीत ना ते आता महसूल पोलीस डिपार्टमेंट आम आम्ही त्यांच्यावर एफ I R करू
नाही. पोलीस कोणा पोलीस कोणावर बोजे चढवणार?
व्होडाफोनवर
पोलिसांना काय अधिकार बोजे चढवायचा?
बोजा ती महसूलला कळवतील ना साहेब.
सर, त्यांचा संबंधाची ते फक्त गुन्हा दाखल करतात.
गुन्हा दाखल झाला ते कोर्टात केस जाईल,
मग गुन्हा दाखल का केला नाही पोलिसांना विचारा ना.
म्हणूनच आम्ही दोन पत्र दिले. आता तिसऱ्या पत्राला आम्ही त्याला
सर, त्यांना कॉल करा की बाबा तुम्ही गुन्हा का दाखल करत नाही, लोकांना कळेल ना काय वाईट अडचण काय. पाटील साहेब तुम्ही फोन लावा की साहेबांनी पत्र दिलं बाबा गुन्हा दाखल करा म्हणून.
विचारून घेतो. लावा फोन. हो, तुम्ही काय कारवाई केली?
नाही, विषय काय साहेब माहिती आहे का, हे
म्हणजे खरं काय कळेल ना.
हो,
दंडबिंड तर होतच राहील, पण याच्यातून गुन्हा दाखल करून यांच्यावरती जे काही सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान केलं
नुकसान आहे ना,
पोलीस गुन्हा दाखल करून का घेत नाही मग?
यांनी, हा पोलीस गुन्हा दाखल करून त्यांनी घेतलाच पाहिजे होता आतापर्यंत यांनी पत्र देऊन.
तुम्ही विचारा ना, म्हणजे ही
दोन दिलेत ना,
कारण मूळ रस्त्याचे मालक समजा रस्त्याचे अधिकार यांच्याकडे आहेत, अधिकार असताना जर त्यांनी असं चुकीचं काम केलेलं असेल तर त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे ना.
टोलवाटोली होते का? म्हणजे असं आहे का तुम्ही मारल्यासारखं करायचं, त्यांनी रडल्यासारखं करायचं?
पाच मिनिट पाच मिनिटांना फोन करतो.
हा, मग तोच सब्जेक्ट आहे. एक मिनिट साहेबांशी बोलू आपण.
आणि वाणी साहेब, हा फक्त आम्ही इथलाच गुन्हा नाही केलेला, हे याच्यावरच आम्ही फक्त केसेस केलेला नाही. जिथं जिथं चालू आहे ते आम्ही सगळे पत्रावर तुम्हाला दाखवू शकतो.
नाही सर, मान्य, पण त्याच्यावर ऍक्शन काय होत नाही ना.
ऍक्शन आता पोलीस डिपार्टमेंटनं काहीतरी त्याच्यावर पुढे घ्यायला पाहिजे ना.
पण साहेब तसं नाही, तसं नाही. म्हणजे कसं आहे, जुन्नर पोलीस काय करत असं डीवायएसपी आहे, डीवायएसपी नसतील तर एस पी साहेब आहेत.
हो,
स्पीकर ऑन करा. कोणाला फोन लावला?
अवसर साहेब, अवसर पी अवसर साहेब. हॅलो साहेब, मकरंद पाटे बोलतोय.
हॅलो.
स्पीकर ऑन करा.
हॅलो, हा नमस्ते.
हा बोला अध्यक्ष. अध्यक्ष बोलताय?
हा हा मकरंद पाटे अध्यक्ष बोलतो. हा, हे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी माझ्या समोर उभे आहेत तिथे.
हा बोला.
तर त्यांनी आपल्याला एक पत्र दिलं होतं, त्या अनधिकृतरित्या केबल जी आहे ना गाड्या म्हणजे नाही खोदली होती त्यांनी, तर त्या संदर्भात नुकसान केलं सार्वजनिक मालमत्ता, असं असं काय पत्र दिले का आपल्याला त्यांनी?
हा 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 हो हो दिलं ना.
हा, मग ते मला वाटतं पत्र देऊन काहीतरी बरेच दिवस झाले, पंधरा ते वीस दिवस झाले वाटतं पत्र देऊन.
आपण ते नुसते पत्र फिर्याद द्यायला पाहिजे त्यांनी. फिर्याद
त्यांनी फिर्याद दिली ना, ते म्हणतात आम्ही सगळं साहेबांना दिलेलं आहे.
फिर्याद करू, फिर्याद
त्यांच्याकडे द्या फोन लावा.
पत्र देऊन काय माणूस
दाखल करू
हो, दे त्यांच्याकडे फोन,
हा
स्वतःपासून फिर्याद दिली
माझ्याकडे.
दे
पाहिजे ना त्यांनी.
हा साहेबांकडे एक मिनिट फोन देतो, एक मिनिट.
साहेबांना फोन द्या.
हा हा
सरजी, आता आम्ही दोन पत्र दिलेले आहे तुम्हाला, मग आज अजून काय
अहो पत्र टाकून नुसतं जाऊन दे, फिर्याद सांगा ना, फिर्याद घ्यायची.
फिर्याद?
टाकून काय आपोआप होतं का साहेब?
नाही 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 मला सांगा ना प्रोसेस. आम्ही कधी तुमच्या का पायरीला चढलोच नाही.
एफ I R पाहिजे. सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान काय कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल होतो.
ठीक आहे, मी उद्या येऊन एफ आय आर दाखल करू, म्हणजे मला प्रोसेस मदत करा.
उद्या काय, आज येऊन ना. हो, आज करा की उद्या कशाला?
आजच दाखल करून टाका ना.
आज आज एक परत पत्र काहीतरी टाकलंय नाही का, पैसे वसूल करून द्या म्हणून.
मी आज परत दिलं नाही एक पत्र, त्याच रस्त्याचं आहे.
आता वसूल तर आम्ही नाही करून देऊ शकत.
सर, गुन्हा आज का दाखल करत नाही तुम्ही?
हॅलो, त्याला काय लागेल आज गुन्हा दाखल करायला आपल्याला?
फिर्याद द्यायची.
काय नाही, ते मंजुरीचं तुमचं असेल रस्त्याचं रस्त्याचं नकाशा असेल तो आपला नाही का अधिकार.
हा मग ठीक आहे, मी कागद घेऊन तुमच्याकडे येतो.
उद्या फिर्याद द्यायला
पोकलँड जप्त केले पाहिजे साहेब त्यांचे, पोकलँड जप्त केले पाहिजे, जेसीबी जप्त केले पाहिजे साहेब त्यांचे.
ते आमचं
त्यांचे ना साहेब पोकलँड जेसीबी सगळे आज अजूनही काम चालू आहे. आता काय आम्ही इथं रोडवरच उभे आहे आता, तर हे चुकीच्या पद्धतीत चाललेलं काम आहे.
नाही, मी बंद केलेलं आहे.
त्याच्यावरती यांनी यांना तेच आम्ही विचारणा केली की याच्यावर तुम्ही काय ते म्हटले पोलिसांना पत्र दिलेत, पोलिसांनी काय केलं नाही, पोलीस कारवाई करत नाही म्हणतात.
आणि ते म्हणतात पोलीस काही कारवाई करत नाही.
करणार एफ I R बसलं म्हणून पत्र पण काय अर्ज तर नाही होते अर्ज.
हा, पोलिसांची बदनामी होते ना मग.
हा, पोलिसांचे सुद्धा याच्यामध्ये
स्वतः तुमचे सक्षम अधिकारी कोण असेल त्यांनी मग फिर्याद दिली पाहिजे.
हा सक्षम हेच आहेत ना शाखा, ह्या रोडचे या रोडचे महत्वाचे
हा, हे शाखा अभियंता आहेत. हो, हे सक्षम अधिकारी आहे.
शाखा अभियंता कोण असेल हा त्यांचं काम आहे ते फिर्याद द्यायची.
अधिकारी त्याचे, हो शाखा अभियंता आहे ते.
तर बसून फिर्याद एफ I R register झाली पाहिजे.
चालेल, मग पाठवतो त्यांना, आज घेऊन येतो आम्ही तिथे आणि फिर्याद देऊन टाकू.
आणि आपण त्यांना घेऊन जाऊ ना.
हा घेऊन घेऊन येतो आम्ही त्यांना तिकडे.
नाही, ते नकाशा वगैरे लागतो ना.
हा चालेल, okay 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 okay.
गाड्या नंबर बिंबर सगळं घेऊन या म्हणा.
हा सगळे गाड्या नंबर वगैरे, हो ओके ओके, चालतंय,
आता काय म्हणाले जुन्नरचे पी आय?
ठीक आहे. जुन्नरचे पी आय म्हटले याच्या संदर्भात फिर्याद देणं गरजेचं होतं, पण बुवा साहेबांनी आज फक्त मला वाटतं पत्र दिले, तर फिर्याद फिर्याद त्यांनी यावं.
सार्वजनिक बांधकाम खातं टोलवा टोलवी करते का?
नाही आता त्यांनी आपण त्यांना सांगितलं ते इथं आलेत, मग आता ते काय नेमकं मागं त्यांनी आठ
दिलं ना. हो, आणि आम्ही उपसून टाकणार.
साहेब, आपण गुन्हा दाखल करताना आपल्याला प्रक्रिया माहिती आहे की नाही?
दिवसापूर्वी काय केलेलं आहे साहेब? बघा, रस्त्यामध्ये आजपर्यंत आहे ना जुन्नर तालुक्यामध्ये अशाच अशाच प्रकारे केबलचं काम चालू आहे, रस्त्याचं प्रचंड नुकसान होतंय, सर्वसामान्य माणसाला त्याचा त्रास होतोय, याच्यामध्ये आर्थिक, मानसिक, शारीरिक सगळ्या प्रकारचं नुकसान होतंय.
आपण काय पत्र देतो का?
त्याच्यामुळे आम्ही खरं आहे ना संबंधित सरपदाधिकारी उतरलो आम्ही.
साहेब, ठेकेदाराचं काय म्हणणं आहे?
ठेकेदार रात्रीच करून जातो.
रात्रीचं काम करतो,
हो, ते दिवसात नाही येत.
रात्रीचे काम करायला परवानगी आहे का त्या ठेकेदाराला?
नाही ना, ते येतो ना, आम्ही काय
नाही
ते मोटर
रात्री हे आपण बोलवलंय काढायला.
नाही, म्हणजे अशा पद्धतीने जर चुकीचं काम चाललेलं असेल,
बाहेर काढायचं.
हो, आम्ही काढून टाकणार आहे.
हा त्यांना आता ते डायरेक्ट उकडून त्यांना सांगितलंय अशा पद्धतीने जर
आता वायर त्यांनी साईड पट्टीला बस टाकलेली आहे.
हे काय जवळच टाकली ना, त्याला पंधरा मीटरला परवानगी आहे.
साईड पट्टीला पंधरा मीटरला परवानगी आहे.
हो,
परवानगी दिली का आपण?
परवानगी पंधरा मीटरला आहे,
परवानगी पंधरा मीटरला दिलेली, पण आणली गेली त्यांनी आत टाकलं.
नाही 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 खोदकामाला परवानगी दिली का ट्रिचिंगला?
दिले दिले पंधरा मीटरला.
खोदकाम करायला पंधरा मीटरला का? तुम्ही मला मागाशी काय सांगितलं का ट्रिचिंग, हे बघा परवानगी कुठे आहे त्यांची?
मी आता ती प्रत आणली काढून,
ट्रिचिंगला आहे.
सेंटर पासून पंधरा मीटर.
पंधरा मीटरला कोणती परवानगी आहे?
हे काय तुम्हाला दाखवतो ना
तुम्ही मला मागाशी सांगितलं ओपन ओपन ट्रिचिंगला परवानगी नाही,
मी आता. ओपन ट्रेंचिंग नाही, खालून खाली. हा नाही ना, मग त्याने म्हणूनच त्याने उल्लंघन केलं ना, उल्लंघन केलं का नाही त्याने, म्हणून हे काढून टाकायचं.
ते ते कुठे टाकलं? ओपन ट्रेंचिंग केले त्यांनी, ओपन ट्रेंचिंग केले साहेब त्यांनी, ओपन खोदकाम केले. तीस किलोमीटरचा पाईप टाकून ती परवानगी पंधरा पंधरा मीटरला आहे ना.
साहेब, हे काम कोणी केलंय?
शिवाय हे खेडचं क- काय म्हण- काय नाव म्हणतो आपलं?
आम्हाला कोण कंपनी तेच माहिती नाही.
घुमटकर
साहेब, त्यांनी केले कशावरून? जर तो रात्रीचं काम करतो, तुम्हाला कसं कळलं त्यांनी केले?
नाव माहिती आहे
साहेब, मी त्याच्या वैयक्तिक नावाना त्या जेसीबी आणि माझे मूळ.
साहेब, त्याला फोन लावा ना, कळून त्यांनी केले का विचारा त्याला.
यांना, नाव माहिती आहे.
हो, पत्र वाच तो वाचलं
ते स्वतः पत्रावर नाही का?
साहेब, त्याला कॉल करा बरं.
ना.
कॉल लावा त्यांना, चला कॉल लावा, तुमच्याच नंबरवरून लावा.
साहेब, लावा लावा त्याला.
काय बाबा हे प्रकार काय आहे?
कळलं तरी खरं काय फक्त कागदावर टाइमपास चाललाय.
आम्ही मोगम काय आलो हो.
नाही नाही मोगम नाही, काय चाललंय आम्हाला कळू द्या ना, सर्वसामान्य जनतेला कळलं पाहिजे.
त्यांनीच केले कशावरून ना?
माहिती नसलेल्या पुरुषाकडून इन्व्हेस्टमेंट टिप्स कधीही घेऊ नका. तुम्ही.
हा सर.
इथं अं, वाणी साहेब आहे पत्रकार आणि
हा.
मनसेचे जिल्हा प्रमुख आहेत.
मनसेचे जिल्हा प्रमुख आहेत.
बरं.
हा, त्यांच्या संग बोला.
नाही तुम्हीच
आणि आमच्याशी काय
हा, त्यांचं
बोला, काय विषय म्हणावा
अहो, विषय तुमचा आहे, आमचं नाही.
म्हणणं त्यांचं म्हणणं कसं आलं का?
आमचं नाही, तुमचं म्हणणं आहे.
नाही नाही नाही, ऐका ऐका, तुम्ही म्हणे का त्यांनीच केलं कशावरून, म्हणून मी म- तो प्रश्न विचारतोय.
हा हो, प्रश्न हो हो ते ठेकेदाराने रात्रीचं काम केलं याला पुरावा काय तुमच्याकडं?
आमच्याकडे पुरावे आहे आणि कॉन्ट्रॅक्टर घुमटकर आहे एवढं मी तुम्हाला सांगू शकतो.
त्यांना विचारा, विचारा त्यांना का केलं
सांगा ते, विचारा त्यांना काय विषय.
हा, तुम्ही रात्रीच्या का न विचारता का केलं असं त्यांचं आणि माझं बी म- म्हणणं आहे.
रात रात्रीचं कधी काम केलं साहेब?
केलं ना वड्याच्या तिथं रात्रीच केलं, इथं आम्ही दिवसा बंद केलं.
कधी? नाही नाही नाही, दिवसाच काम चालू आहे साहेब.
नाही हो, आता तुम्ही मला नाही म्हणले तरी मला काय बोलता येणार नाही.
नाही नाही एक नाही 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 नाही.
बर, मला विचारलं कधी?
मग परवानगी घेतली ना साहेब आम्ही रिक्सर.
तुम्ही का परवानगी पंधरा मीटरला घेतली?
आता तुम्हीच दिली रोड पासून आम्हाला परमिशन.
पंधरा मीटर दिली ना, पीडब्ल्यू डी एक्झिक्युटिव्ह पंधरा मीटरला परवानगी दिली. तुम्ही किती मीटरला टाकलं?
हा. मग आता साईडला लोकांच्या घरावर शेतावर जाता येत नाही साहेब.
नाही, त्याला मग दोष पीडब्ल्यूडीचा आहे का?
मग आम्ही आता लोकांचे घर आणि शेतीवर आम्ही नुकसान नाही करू शकत साहेब. जिथं जागा आहे तिथंच करणार ना साहेब.
मग पीडब्ल्यूडीचं करायचं का? हा प्रश्न माझा बी आहे.
हा.
त्यांना सांगा तुम्ही पोलीस स्टेशनला पत्र काय दिलंय?
नाही.
आणि मी पोलीस स्टेशनला पत्र दिलेलं आहे. आता ती एफ I R B रीतसर मी आज नोंदतोय.
नाही, काय फिर्याद
आणि जे हाय पाईप ते आज आम्ही अं, याच्यातला मुद्दा क्रमांक ती एकवीस जो आहे तुमच्या परवानगीतला, त्या अनुषंगानं तुम्हाला न विचारता पाईप काढण्याचे जे आम्हाला अधिकार दिलेले आहे.
ठीक आहे, चालेल साहेब.
नाही साहेब, ऐका ना ऐका ना.
हो चल, हा बोला एक.
नमस्कार, मी सुरेश वाणी बातमीदार बोलतो. मी यांना काय म्हणालो की बाबा त्या ठेकेदाराने रात्रीच्या वेळेला केबल काढली याचा पुरावा काय आहे आणि त्यांनीच काम केलं कशावरनं?
पुरावा कुठून देणार आम्ही? काय फोटो काढून ठेवले रात्रीचे? हे काही असे पुरावे कुठून देणार आम्ही? हो
मग यांनी जर असं वेग कोणाचं तरी नाव घेण्यात काय अर्थ आहे? म्हणजे आम्ही काय तुमची बाजू घेत नाही.
बरोबर.
सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान जर तुम्हीच केले असा पुरावा काय ना?
हो, बरोबर.
आता तुमची ते केबल काढतायत ते बाबा तुमचं काय म्हणणं आहे?
हो. साहेब, केबल आम्ही रिक्सर परवानगी घेऊनच, आम्हाला परवानगी घेऊन आम्ही.
तर त्यांचं म्हणणं असं आहे, परवानगी साईड पट्टीवर नाही, सेंटर पासून पंधरा मीटरवर आहे.
ओपन ट्रेंचिंगला परवानगी नाही ना त्यांची.
ऐका ना साहेब, समजा जिथं अडचण आहे नाही का, एखाद्याची शेती होत असेल, कुणाचं घर येत असेल तर त्याचं नुकसान करून आपण तिकडं हे करू शकत नाही.
हा हा
त्याच्यामुळे आपण काही ठिकाणी
अहो साहेब, तुम्ही हा परस्पर तुम्ही निर्णय नाही घेऊ शकत. नुकसान होतंय नाही होतंय, डिपार्टमेंट तुम्ही एकत्र डिस्कशन केलं पाहिजे.
राईट,
तुम्ही डायरेक्ट साईड पट्टीवर
शंभर टक्के
ते आलेच नाही.
केबल टाकलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे आमच्या मालमत्तेचं नुकसान केलेलं आहे, ते पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करतायत. या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे का?
साहेब आता बघा साहेब, आम्ही काय आम्ही फक्त एवढंच सांगू शकतो, आम्ही सगळं रिक्सर करूनच केलंय. साईड पट्टीचा विषय काय आला, साईड पट्टीला जिथं अडचण आहे तिथंच आम्ही साईड पट्टीला गाडलेलो आहे.
ओपन ट्रेंचिंग केलं साहेब त्यांनी,
जिथं अडचण नाही तिथं आम्ही खालच्या बाजूलाच गेलेलो आहे.
एक मिनिट बोला बोला बोला
ओपन ट्रेंचिंग केलंय. नाही नाही, ओपन ट्रेंचिंगची परवानगी होती का हो तुम्हाला?
नाही ओपन आता आम्ही जे ज्याची परवानगी घेतली
तुम्ही ऐका, पोकलँड लावून जेसीबी लावून परवानगी आहे का तुम्हाला हे सगळं करायची? रस्त्याचं नुकसान करायची तुम्हाला परवानगी आहे का रस्त्याच्या साईड पट्ट्यावरती?
नाही नाही नाही
नाही, मग तुम्ही आता हे केलंय हे सगळ्या गोष्टी.
बरोबर आहे.
तुम्ही सांगा, ओपन ट्रेंचिंगची तुम्हाला परवानगी नाही, पंधरा मीटरला परवानगी, तो तो विषय बाजूलाच राहिला. तुम्हाला ओपन ट्रेंचिंगची परवानगी आहे का मला सांगा?
नाही नाही
मग हे सगळं चुकीचं केले, अनधिकृत केले तुम्ही ना, हे क्लिअर होतंय.
बरोबर आहे.
ठीक,
साहेब बघा, बोला त्यांच्याशी काय करायचं.
बोला काय त्याला बोला, एफ I R दाखल करायची, कट करा, कट करा तो फोन कट करा.
कशाला एफ I दाखल करायचं, काय बोलायचं, कशासाठी बोलायचं आणि काय बोलायचं? हे फक्त आम्ही आता काढायला सुरुवात केली, केला केला केलं आणि ऐकलं तर काय त्याला?
हा ठीक. नाही नाही, काय झालं ते सरळ सांगतात नव्हती परवानगी.
हो,
त्यामुळे काय बघा साहेब, जुन्नर तालुक्यात अशी अनधिकृत कामं आहे, मनसे ते होऊन देणार नाही, चुकीचे आहे.
या काढू
बघा, हे जर उद्या जर लोकांना जर सर्वसामान्य माणसाला अडचण येत असेल आणि आज जर रस्ते, हा रस्ता बघा इतका सुंदर रस्ता झालाय, अशा प्रकारचं खोदाई होत असेल तर तुम्ही सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे साहेब. इथं स्वतःहून तुम्ही कोणाच्याही दबावाला न घाबरता याच्यामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे.
साहेबा, आम्ही लक्ष किती द्यायचं? आम्ही कंटिन्यू कंटिन्यू साईटवर त्यांना वारंवार, ठीक आहे ना, मग आमचीच आहे म्हणूनच आम्ही ही प्रोसेस घेतोय ना.
ही मालमत्ता सार्वजनिक रस्ते जपायची जबाबदारी तुमची आहे, तुम्हाला शासन पगार देतो. ती तक्रार केल्यावर
अहो, तक्रार करून नऊ तारीख झाली आज, आता ना नावेला असतो तर काढणार देणार ना, फिर्याद देणार
तुम्ही फिर्याद दिली नाही, फिर्याद द्या तुम्ही आज, फिर्याद नाही दिली तुम्ही, फिर्याद द्या.
घेऊन जाऊ साहेबांना बरोबर.
नाही.
हा साहेबांना घेऊन जाऊ आपण.
आता नाही, मी सकाळी तुम्हाला व्हॉट्सअपला फिर्याद टाकेन.
नाही
नाही,
नाही नाही, आत्ता साहेब
आता
कारखाना मला ते कागद तर जोडू द्या ना, कागद जोडू द्या ना
ऐका ऐका ऐका, आम्ही सगळे आत्ता आहे, नाही काहीच करू, हे बघा आपण ते जाऊ, कागद असेल ना चुकीचं आहे बघा,
डॉक्युमेंट काय काय त्यांना विचारू ना आपण.
साहेब, मग कागद
पोलीस स्टेशन
साहेबांनी तुम्हाला बोलवले आज, लक्ष घ्या, फिर्याद द्यायला
तर घेऊ द्या ना.
त्यांचे काय डॉक्युमेंट काय लागणार, डॉक्युमेंट काय लागतं समोर होईल ना.
आपण जाऊ ना सगळे समोर समोर, काय विषय तो समोर समोर बघू.
चला
समजा ते म्हणते
चालेल, हे आजच जाऊ आपण त्यांच्या, आत्ता लगेच जाऊ.
चला लगेच
हे काढा बरं, सुरुवात काढा, सुरुवात करा काढायला.
आता जे सी बी कोणाचं आहे, हा कोणी बोलवलंय पण सार्वजनिक बांधकाम विभागाने.
तुटू द्या, तुटू द्या.
तुकडे तुकडे करीत नेऊ. काय आपली काय ब-
खोदणार नाही का? खोदून नाही काढणार.
नाही खोदून म- शिवजयंती आली, मला मला कामाला लाग लागेल मी परत शिवजयंतीला मला किती त्रास होईल.
नुकसान होईल.
नाही, तो तो विषय आहे.
असं बांधित बांधित तोडायची काय, जाऊ दे मरू द्या, जाईन दोन दिवस मशीनलाच त्रास होईल. एकदा होऊ द्या ना साहेब.
नाही, झालं पाहिजे तुमचं बोलणं त्याच्यावर हे नाही राहत ना त्याच्याकडे.
हा
ते लोक घाबरत असतात मला. कुणीतरी राजकीय हे आलेलं असतं.
हॅलो, तू काय कसं काय
आपण यांना पोलीस स्टेशनला घेऊन जाऊ.
नाही, लगेच लगेच घेऊन जायचं हे तर काढून तुम्ही करा चालू, थोडं दोन मिनिटं पुढे जाऊ आणि पोलीस स्टेशनला घेऊन जाऊ यांना.
हा, समोर बाबा गुन्हा दाखल का होत नाही? हा, थोडं पुढे जाऊ. हा
चालू काढायचं बरं का पूर्ण, आम्ही बरोबर आहे तुमचं.
हा, मग परत पाहायला येणार आहे.
हा, परत परत येणार आहे पाहिलं आम्ही ते.
ठीक आहे, थोडं उचलून उचलून घ्यायचं वर.
असं येत नाही.
नाही मग काढायचं म्हणजे साहेब, मग खाणून काढायचं म्हणलं ते परत रस्त्याच नुसतं
यार खोदू नका.
खोदू नको, ते पाईप काढायला बांधा बांधा परत घेऊ जा बरं का, नाही तर रात्री
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.